2 दिवसाच्या प्रयत्नानंतर माझी रॅक आवरून झालेली आहे, पण तिच्या मागे इतकी मोठी कहाणी झाली की बस. सांगते तुम्हाला काय झालं. तर कालच मी आवरायला काढलं होतं, निम्मे अर्धे भांडे घासून झाले होते, पण संध्याकाळी उशिरा काढल्यामुळं माझ्याकडून पिठाचा डब्बा खाली पडला आणि पूर्ण घरभर पीठ झालं. आता ते आवरता आवरताच मला संध्याकाळ झाली होती आणि त्यानंतर मग किचनवरती गॅस ठेवायला जागा राहिली नव्हती. म्हटलं आजच्या दिवस आपण खालीच स्वयंपाक करूयात. तर खाली स्वयंपाक करत होते आणि श्राव कधी आली बघितलंच नाही. तिला आहे ना उलटणीचा चटका लागला आणि तिच्या पायाला मोठा असं सालपट निघाला. त्यानंतर मग माझा मूड इतका ऑफ झाला की बस. त्यानंतर मग जे काही काम झालं ते केलं आणि बाकीचं तसंच ठेवलं. आता सकाळी आवरूयात म्हटलं सगळं. श्राऊ मस्त सकाळी खेळत होती. त्यानंतर मी पटपट आवरायला घेतलं. बरेचसे भांडे तर काल घासून झाले होते, ते लावून घेतले आणि त्यानंतर ज्या बरण्या काही रिकाम्या होतील त्या सगळ्या रिकाम्या केल्या आणि घासून घेतल्या. श्राऊचं मात्र मस्त खाऊ खायचं काम चालू होतं. तोपर्यंत म्हटलं आपलं पटपट काम आवरून घेऊयात. आता भांडे तर मी काही बाहेर सुकायला घालत नाही, किचनवरतीच मस्त किचन ओटा धुवून त्यावरती सुकायला घालत असते. बऱ्यापैकी काम आवरलं होतं आणि अजून बराचसा पसारा होता तो राहिला होता. जवळजवळ 4 वाजले होते आणि तरी माझं काम चालूच होतं. श्राऊचा जो चटका होता ना त्यानंतर इतकं वाईट वाटलेलं होतं की काही करून मला आज गॅसवरती ठेवायचा होता, परत काही रिस्क घ्यायची इच्छा नव्हती. आणि या कामामध्ये माझं बाळ मला इतकं मदत करत होतं की बस प्रत्येक डबा आईच्या हाताखाली देत होतं. आणि त्यानंतर आम्ही मस्त अशी रॅक आवरून घेतली. चला, असा संपला आमचा आजचा दिवस. चलो बाय.